नमस्कार. आजच्या या भूमिपूजन समारंभाच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्याला ज्यांनी शुभेच्छा दिल्या ते सन्माननीय पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब, त्यानंतर आमचे मार्गदर्शक ज्यांच्या नेतृत्वाखाली गेली काही वर्ष आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम संघटनेचं पुढे नेत आहोत असे राजनजी तेली साहेब, आत्ताच ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन करून इथून ते आपल्या पुढच्या कार्यक्रमासाठी निघून गेले ते सन्माननीय निलेशजी राणे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारी सगळीच मंडळी, आमचे मित्र प्रितेश राऊळ असेल, आमचे सरपंच राणे असतील आणि सगळीच मंडळी, आमचे सिनियर आर्किटेक्ट सन्माननीय सावंत साहेब आहेत, भगत साहेब आहेत, व्यासपीठाच्या समोर असणारी सगळीच मान्यवर मंडळी, आजच्या या कार्यक्रमाला सर्वात आधी मी खूप शुभेच्छा देतो. आणि जसं निलेशजी राणे साहेबांनी ज्याप्रमाणे उल्लेख केला तर मलाही तोच उल्लेख परत करायला आवडेल. आमचे मित्र आणि या सगळ्या परिसराचे जिल्ह्यात आम्ही एक युवा कार्यकर्ता, युवा नेता म्हणून ज्यांच्याकडे बघतो ते प्रितेश राऊळ, आमचे सरपंच राणे असतील, रामसिंग आणि त्यांचे सगळीच सहकारी मंडळी यांचं खरं तर अभिनंदन करायला पाहिजे. कारण मगाशी जसं निलेशजी राणे साहेब म्हणाले तसं पैसे शासनाकडून आणणं, त्याचा फॉलोअप घेणं आणि ते प्रत्यक्षात एक्झिक्यूट करणं हे काम तितकं सोपं नसतं. कुणीतरी त्याचा एक ध्यास घेतला पाहिजे, कोणीतरी ते ओन केलं पाहिजे. म्हणजे हे काम मला करायचं, आपल्या घरच्या कामासारखं आपण ते त्याच्या मागे लागलं पाहिजे. आणि तेच निस्वार्थ भावनेने या सगळ्या मंडळींनी खूप फॉलोअप घेतला. म्हणजे मला वाटतं की शेवटच्या प्रोसिजरमध्ये काही ते टेक्निकल सँक्शन असेल, त्याची प्रमा असेल आणि छोट्या छोट्या गोष्टींसाठी किमान दहा वेळा तरी ते ओरसला माझ्याकडे आले असतील. मला असं वाटतं की जिल्ह्यातल्या सगळ्याच युवकांनी ज्यांच्याकडे संघटनेची पुढे जबाबदारी येणार आहे किंवा संघटनेमध्ये आता ते युवा अवस्थेत आहेत, त्यांनी अशाच गाव ग्रामविकासाच्या कामांना प्राधान्य दिलं पाहिजे. कोणत्या निधीतून कोणतं काम घेऊ शकतो, त्याचा प्रस्ताव कसा करायचा, ते कोणत्या डिपार्टमेंटकडे द्यायचं, त्याचा फॉलोअप कसा घ्यायचा, वरच्या नेत्यांची मदत त्यासाठी आपण कशी घ्यायची, असा सगळा एक एक्झरसाइज या आता सगळ्या पुढच्या तरुण पिढीने केलं पाहिजे. कारण केवळ गावातले रस्ते, पाणी, वीज याच्या पलीकडे जाऊनही काही विकास असतो आणि तो विकास आता लोकांना अपेक्षित आहे. कारण सन्माननीय मोदी साहेब पंतप्रधान झाले दोन हजार चौदाला आणि गेल्या दहा वर्षामध्ये विकास कामाचे आयाम त्यांनी खूप बदलून टाकलेले आहेत. आता प्रत्येक घटकाला समाजातल्या न्याय देता येईल, प्रत्येक घटकापर्यंत आपल्याला पोहोचता येईल असं भलं मोठं काम सन्माननीय मोदीजींनी या एक केलं आहे आणि तो आदर्श आपल्या समोर ठेवलेला आहे. त्यामुळे समाजातला कुठलाही घटक असा नाही, साधा रस्त्यावरचा फेरीवाला घेतल्यापासून तो मोठा उद्योजक बनू पाहणारा स्टार्टअपचा मानकरी म्हणायला पाहिजे त्याला, अशा सगळ्या आणि किसानांपासून म्हणजे शेतकऱ्यांपासून ते जवानां किसानांपासून जवानांपर्यंत कोणताही घटक. आणि मोदीजींनी आता सांगितलं की या पुढच्या सगळ्या विकास गंगेमध्ये आपल्याकडे जाती पाती धर्म पंथ याच्या पलीकडे जाऊन आपल्याला काम करायला पाहिजे. मोदीजींचं म्हणणं असं आहे किंवा मोदीजींचा अजेंडा असा आहे, त्यांनी आम्हाला कार्यकर्त्याला असा मंत्र दिलाय की याच्या पुढे फक्त आपल्या देशामध्ये चारच जाती राहील, एक असेल युवा, एक असेल महिला, एक असेल किसान आणि एक असेल गरीब.
या चार घटकां घटकांच्या व्यतिरिक्त देशातला कुठलाही माणूस वेगळा असणार नाही. त्यामुळे आपल्याला चार घटकांसाठी या चतुर्सूत्रीवर आपल्याला पुढच्या सगळ्या काळामध्ये काम केलं पाहिजे. त्याचप्रमाणे महिलांसाठी गेल्या काही वर्षामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं काम चालू आहे, युवकांसाठी काम चालू आहे, बाकीच्या सगळ्या लोकांसाठीच्या ज्या योजना आहेत त्या तर आपण थेट डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट आपण लाभार्थ्यांना देतो. आता हे सगळं करत असताना मी दोन गोष्टी सांगितलं की एक गोष्ट म्हणजे गावाच्या विकासाचा एक मास्टर प्लॅन तयार झाला पाहिजे आणि टप्प्याटप्प्याने प्राधान्याने कोणती कामं घेता येईल याचा अभ्यास करणारा एखादा गट गावातला तयार झाला पाहिजे आणि तो भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते चांगल्या पद्धतीने करू शकतील. दुसरं असं आहे की हे सगळं आपण राजकीय पार्टी आहोत, त्यामुळे हे सगळं करत असताना या सगळ्याचा विषय करत असताना आपण शेवटी मतदानाकडे जातो. भारतीय जनता पार्टीला जनाधार मिळाला पाहिजे, भारतीय जनता पार्टीला सगळी गावातली लोक जोडली पाहिजे, ज्यांच्यासाठी मोदीजींनी काम करतायत, जे घटक आहेत त्या घटकांनी भारतीय जनता पार्टीचं सक्रियपणे तो झेंडा खांद्यावर घेतला पाहिजे. म्हणजे शब्दशः अर्थाने झेंडा खांद्यावर घेऊन भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असायला पाहिजे असं नव्हे, तर या सगळ्या लोकांनी भारतीय जनता पार्टीचं जे काही व्हिजन आहे ते पूर्ण करण्यासाठी मोदींचं जे व्हिजन आहे दोन हजार सत्तेचाळीस साली विकसित भारताचा संकल्प त्यांनी केलेला आहे. या पुढच्या ज्या वीस बावीस चोवीस वर्षाचा कालावधी आहे तर तो संकल्प पूर्ण करण्यासाठी भारतीय जनता पार्टीची मोठ्या संख्येने चांगला जनाधार मिळून आपल्याला सत्ता देशामध्ये आणायची आहे. देशाचा सोडा महाराष्ट्रामध्ये आपल्याला परत चाळीस पंचेचाळीसच्या वरती आपल्याला खासदार निवडून द्यायचे आहेत. त्यानंतर आपल्या रत्नागिरी सिंधुदुर्गचा जो खासदार आजपर्यंत कधीही भारतीय जनता पार्टीचा नव्हता, आपण नेहमीच युतीमध्ये या सगळ्या निवडणुका लढलो आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावर खासदार कधी निवडून आला नाही. आणि सगळ्या कार्यकर्त्यांचं स्वप्न आहे, गेल्या अनेक वर्षाचं स्वप्न आहे की भारतीय जनता पार्टीचा खासदार कमळ निशाणीवर या मतदारसंघामध्ये चांगल्या मताधिक्याने निवडून यावा. भारतीय जनता पार्टीचा एकच आमदार आपल्या जिल्ह्यामध्ये आहे, उरलेले दोन मतदारसंघ असतील आणि तिथे गेल्या पाच सहा सात आठ वर्षामध्ये निलेशजी राणे असतील आणि तेली साहेब असतील, तेली साहेब तर दहा वर्ष या मतदारसंघामध्ये गावगाव पिंजून करतायत. त्यामुळे त्या दोघांच्या रूपाने आपल्याला परत भारतीय जनता पार्टीचा आमदार आपल्याला निवडून आणायचा आहे आणि अशा प्रकारे आपण शतप्रतिशत दिशेने आपण जाणार आहोत. तर माझी एक विनंती आहे की ही सगळी विकास कामं आणि हे सगळं करत असताना प्रितेश, थोडंसं संघटनेचं संघटन सुद्धा आपल्याला वाढवायची गरज आहे. गावागावामध्ये प्रत्येक घरामध्ये मोदीजींच्या सगळे आपल्या सरकारचे सगळे लाभ पोचलेले आहेत. एकही व्यक्ती असा नाही आहे, किमान कोण असेल तर त्यांनी निदान बाकीचा लाभ नाही घेतला असेल तर तीन वॅक्सिन तरी आपण घेतली असू, दोन वॅक्सिन तरी घेतली असू, ज्याची किंमत अठराशे रुपये म्हणजे छत्तीसशे रुपयाचा लाभ, चार माणसं असतील तर दहा बारा हजार रुपयाचा लाभ किमान अशा पद्धतीने आपण घेतलेला आहे. आणि या सगळ्यासाठी कृतज्ञता व्यक्त करण्याची इच्छा लोकांपर्यंत आहे. त्यामुळे आपलं संघटन जे आपण म्हणतो की आपली बूथ कमिटी व्यवस्थित पाहिजे, त्यानंतर आपले पन्ना प्रमुख निवड त्यांची रचना पाहिजे. त्याचाच अर्थ असा आहे की पाच पंचवीस पन्नास तीस लोकांची एक टोळी आपण ज्याला म्हणू, एक टीम म्हणू, ती लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचणारी आपल्याला निर्माण करायची आहे. आणि माझी अशी विनंती राहील की हे सगळं करत असताना पुढचा सगळा काळ निवडणुकीचा आहे. गेली पुढची सहा महिने विकास कामांचे जे काही प्रश्न असतील ते मार्गी लागतीलच, त्याला सगळीच नेते मंडळी चांगल्या पद्धतीचं तुम्हाला सहकार्य करतील. पण आता या सगळ्यामध्ये कोणतंही काही बाकीच्या गोष्टी न ठेवता लोकांच्या घरापर्यंत पोचन पोचणं, घर घर चलो असं जे आपलं संपर्क अभियान आहे ते सगळ्या कार्यकर्त्यांनी जरा थोडं मनस्वीपणे केलं पाहिजे. आणि या भागामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचं मताधिक्य या लोकसभेच्या निवडणुकीला, त्यानंतरच्या विधानसभेच्या निवडणुकीला आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती या सगळ्याच निवडणुकांना मिळालं पाहिजे, अशा पद्धतीचं काम तुमच्याकडून हो. आज आपण माऊली मंदिराच्या प्रांगणात सगळेजण बसलेलो आहोत, त्यामुळे आता जाताना एक संकल्प केला पाहिजे की मोदीजींनी जो नारा दिलेला आहे, अब की बार चारसो पार, फिर एक बार मोदी सरकार, तर अशा सगळ्या त्यांचा नारा हा परिपूर्ण होण्यासाठी, त्यांचा संकल्प परिपूर्ण होण्यासाठी आपण सगळ्यांनी आजपासून भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखालील झालेली कामं, मग त्या तुमच्या गावातलं काम असो, मग ते जिल्ह्यातलं काम असो, राज्यातलं असो किंवा देशातलं असो, अशा सगळ्या कामांचा घरोघरी जाऊन उहापोह करण्याची गरज गरज आहे. आज प्रत्येक गावामध्ये मोठ्या संख्येने किसान सन्मान योजनेचं लाभा लाभ घेणारी लोक आहेत. आयुष्यमान या पाच लाख रुपये डायरेक्ट तुमच्या खिशातच पाच लाख रुपयाचं एक कार्ड घेऊन आपण आजारपणासाठी फिरतो, तर अशी एक चांगली महत्वाकांक्षी योजना आहे. या सगळ्या योजने, महिलांसाठीच्या अनेक योजना आहेत, या सगळ्या विश्वकर्मा योजना आहे, तर ह्या सगळ्या योजना लोकांपर्यंत पोहोचवणं, ज्यांनी लाभ घेतलाय त्यांना पक्षाशी जोडणं, अशा पद्धतीचं काम आपण केलं पाहिजे. मी पक्षाचा जिल्हाध्यक्ष आहे, त्यामुळे संघटनात्मक जबाबदारी म्हणून तुमच्याशी नेत्याचं भाषण न करता मी थोडं संघटनेचं सांगितलं. मला अशी अपेक्षा आहे की यातल्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी यापुढे मन लावून अशा पद्धतीचं काम करावं. तुमच्या गावातील किंवा प्रितेशने ज्या ज्या विषयाचा पुढाकार घेतलेला आहे त्या सगळ्या कामांना सन्माननीय राजन तेली असतील, निलेशजी राणेसाहेब असतील, आपले पालकमंत्री असतील. पालकमंत्र्यांनी मगाशी थोडंसं ते प्रवासात असल्यामुळे कमी बोलले, पण खरोखर स्वप्नात सुद्धा आपण विचार केला नव्हता इतकं गेल्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये निधी आणलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी तीर्थक्षेत्र होती ज्याचा उल्लेख मगाशी प्रितेशने केला, रेडी हे गाव आहे ते जगाच्या पटलावर गणपतीमुळे प्रसिद्ध आहे, आंगणेवाडी भराडी देवीच्या कृपेने प्रसिद्ध आहे, माणगाव सारखं तीर्थक्षेत्र आहे, कुणकेश्वर सारखं आहे. ही संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरामध्ये प्रसिद्ध असलेली ठिकाण आहेत. आणि या ठिकाणचं एक आध्यात्मिक कॉरिडॉर ज्याला म्हणतो त्या पद्धतीने एक चांगला विकास करण्याचं स्वप्न पालकमंत्र्यांचं आहे आणि त्याची सुरुवात झालेली आहे. कालच कुणकेश्वरच्या यात्रेमध्ये त्यांनी जाहीर केलं की आठ कोटीचा त्यांचा प्रस्ताव, त्याला प्रशासकीय मंजुरी मिळाली. आंगणेवाडीसाठी तर गेल्या वर्षी त्यांनी जवळपास सत्तावीस अठ्ठावीस कोटी रुपये खर्च केले. मानगावसाठी काम चालू आहे. तसंच या सगळ्या मंदिरांचा पर्यटन दृष्ट्या विकास करण्याचं काम पालकमंत्री करतायत. आपण सगळ्यांनी पालकमंत्र्यांना या त्यांच्या चांगल्या कामासाठी शुभेच्छा देऊया. पुन्हा एकदा या इथल्या कामासाठी मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आपण उपस्थित राहिलात, आमचं मनोगत ऐकून घेतलात त्याबद्दल आपले आभार मानतो आणि देवी माऊलीला वंदन करून माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.